नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या YouTube channel मध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आता दहावीला असाल, 2026 ची बोर्डाची परीक्षा आपल्यासाठी जबरदस्त असणार आहे मित्रांनो. या वर्षी बोर्डाची परीक्षा फेब्रुवारी महिन्यात असणार आहे. दरवर्षी मार्चला होती, मागच्या वर्षी फेब्रुवारीमध्ये होती, या वर्षी सुद्धा फेब्रुवारीमध्ये असणार आहे. तर मित्रांनो, दहावी गणित भाग 1 आणि 2च्या प्रश्नपत्रिकेचं स्वरूप कसं असतं, त्याचबरोबर कोणत्या प्रकरणावर किती मार्काचे प्रश्न विचारले जातात, बोर्डाच्या परीक्षेचं नियोजन नेमकं कसं करायचं, गणितामध्ये आउट ऑफ मार्क कसे मिळवायचे, जास्तीत जास्त मार्क मिळून आपल्याला पास कसं व्हायचं, या सगळ्या मुद्द्यांवरती आज आपण चर्चा करणार आहोत. तर पटकन जाऊया पुढं. पटकन पुढे जाण्याच्या अगोदर झटकन व्हिडिओला लाईक करा आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून त्या बाजूचं बेलचं बटन एकदाच दाबून टाका, डोक्याला ताप नको. तर मित्रांनो बघा, गणित भाग 1 आणि 2च्या बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेचं स्वरूप सारखं असतं. हे सगळं स्वरूप समजून घेण्याच्या अगोदर आपला पेपर जो आहे तो तसं बघायला गेलं तर 100 मार्काचा असतो. आपला जो रिझल्ट असतो, आपला जो निकाल असतो, त्या निकालावर 100 मार्क आपल्याला दिसतात. बाबा स्वाम्याला, गोम्याला, गणेशला, सुरेशला, उमेशला गणितात 100 पैकी किती पडले असं असतं. आता या 100 मार्काचं विभाजन कसं असतं तुम्हाला म्हणून सांगतो, कुणाला सांगू नका. 80 मार्क जे आहे ते लेखी परीक्षा, 20 मार्क जे आहे ते अंतर्गत मूल्यमापन असतं. 80 मार्काच्या लेखी परीक्षेमध्ये काय असतं, 40 मार्क गणित भाग 1 आणि 40 मार्काचा गणित भाग 2 चा पेपर असतो. त्याचा आपण स्वरूप बघून घेऊयात. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्वाची गोष्ट, हे जे 20 मार्क अंतर्गत मूल्यमापन, त्याच्यामध्ये 10 मार्क गृहपाठाचे आणि 10 मार्क शाळेमध्ये एक परीक्षा घेतली जाते बहुपर्यायी प्रश्नांची, त्याला तुम्हाला 10 मार्क असतात, असे 20 मार्क. गृहपाठामध्ये सुद्धा 5 मार्क गणित भाग 1 चा गृहपाठ, 5 मार्क गणित भाग 2 चा गृहपाठ असतो. आणि त्याचबरोबर आता हे जे बहुपर्यायी प्रश्न जे आहेत ते गणित भाग 1 ला 5 मार्क, गणित भाग 2 ला 5 मार्क, असं हे अंतर्गत मूल्यमापनाचे 20 मार्क. आता आपण ही 40 मार्काची जी तुमची परीक्षा असते, 40 मार्काचा जो आपला पेपर असतो तो नेमका कसा असतो, तर तो असा असतो जो तुम्हाला आता इथं स्क्रीनवरती दिसतोय. तर याच्यात कसं असतं माहितीये का मित्रांनो, एकूण असतात प्रश्न 5. किती असतात? एकूण असतात प्रश्न 5. हा 5 प्रश्नांमध्ये 1 मार्काचे प्रश्न, 2 मार्काचे प्रश्न, 3 मार्काचे प्रश्न आणि 4 मार्काचे प्रश्न असतात. तर त्यातला पहिला प्रश्न हात भारी लात भारी, पहिला प्रश्न सगळ्यात भारी, एकदम भारी असतो पहिला प्रश्न. पहिल्या प्रश्नामध्ये काय असतं, 2 उपप्रश्न ए आणि बी. पहिल्यातला ए जो आहे तो बहुपर्यायी प्रश्न असतो. बहुपर्यायी म्हणजे 4 बहुपर्यायी प्रश्न दिले जातात, चारीच्या चारी सोडवायचे 4 मार्काला. पहिल्यातला बी जो आहे 1-1 मार्काचे 4 प्रश्न विचारले जातात, 4 पैकी 4 सोडवायचे असतात. आता या दोन्ही प्रश्नांची जर तुम्हाला तयारी करायची, दोन्ही प्रश्नांमध्ये 8 पैकी 8 मार्क मिळवायचे, तर आतापर्यंत बोर्डाला आलेल्या सगळ्या प्रश्नपत्रिका नीट बघा, समजून घ्या, त्याच्यातलेच प्रश्न रिपीट रिपीट होतात. किंवा तुमच्या पुस्तकामध्ये जे काही तुम्हाला संकीर्ण प्रश्नसंग्रह आहे त्या संकीर्ण प्रश्नसंग्रहामध्ये सुद्धा या प्रकारचे प्रश्न तुम्हाला दिलेले आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक दुसऱ्यामध्ये ए आणि बी असतो. ए जो आहे तो कृतीवर आधारित प्रश्न असतो. 3 कृती दिल्या असतात. कृती म्हणजे काय, प्रश्न ऑलरेडी सोडून दिलेला असतो, काही रिकामे बॉक्स असतात ते आपल्याला भरायचे असतात.
तर इथं 2 प्रश्न तुम्हाला सोडवायचे असतात 3 पैकी 2-2 मार्कांचे, एकूण 4 मार्काचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक दुसऱ्यातला बी जो आहे तो सुद्धा 2-2 मार्काचा आहे. 5 प्रश्न असतात. या 5 प्रश्नांपैकी मित्रांनो आपल्याला 4 प्रश्न सोडवायचे आहेत, असे 8 मार्क. 8 आणि 4 12 मार्काचा हा प्रश्न आहे. तुम्ही नीट बघितलं तर प्रश्न क्रमांक पहिला आणि दुसरा हे 2 प्रश्न मिळूनच तुमचे 20 मार्क झालेत. कुठलाही शामडा पोरगा असू दे त्याला इथं 20 मार्क पडलेच पाहिजे 40 पैकी. आता पुढचा प्रश्न क्रमांक तिसऱ्यातला ए जो आहे आणि दुसऱ्यातला ए जो आहे हे दोन्ही सारखे असतात. याच्यामध्ये सुद्धा आपल्याला कृतीवर आधारित प्रश्न आहे, फक्त एक सोडवायचा असतो 2 पैकी 3 मार्काला. आणि तिसऱ्यातला जो बी आहे याच्यामध्ये कसं असतंय, 4 प्रश्न असतात 3-3 मार्काचे, त्याच्यातले 2 सोडवायचे, एकूण 3 आणि 2 9 मार्काचा हा प्रश्न आहे. म्हणजे पहिला जो प्रश्न आहे ज्याच्यामध्ये सगळे 1-1 मार्काचे प्रश्न असतात, दुसऱ्या प्रश्नामध्ये सगळे 2-2 मार्काचे प्रश्न असतात आणि तिसऱ्या प्रश्नामध्ये सगळे 3-3 मार्काचे प्रश्न, आणि चौथा जो प्रश्न असतो त्याच्यात 4-4 मार्काचे प्रश्न. 3 प्रश्न दिलेले असतात 4 मार्काचे, त्यापैकी 2 सोडवायचे असतात, तिथं 8 मार्क. इथं थोडासा त्रास होऊ शकतो आपल्या विद्यार्थ्यांना. आणि शेवटचा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये पाचवा प्रश्न आहे तो एक 3 मार्काचा असतो आणि 2 पैकी एक प्रश्न आपल्याला सोडवायचा असतो. तर एकंदरीत हे अशा प्रकारचं प्रश्नपत्रिकेचं स्वरूप असतं. याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेतला तर खूप चांगलं होईल, स्क्रीनशॉट घ्या, खूप इम्पॉर्टंट आहे. आता आपण बघूयात गणित भाग 1 च्या कुठल्या प्रकरणावर किती मार्काचे प्रश्न विचारले जातात हे समजून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला बोर्डाच्या परीक्षेचं नियोजन करायला जरा सोपं जाईल. तर बघा या ठिकाणी कुठे गेला बाबा, हे बघा हात भारी लात भारी, या ठिकाणी आपलं हे नियोजन लय भारी आहे मित्रांनो. बघा इथं चुकून 2025 जरी दिला असला तरी 2026च्या प्रश्न परीक्षेची आपल्याला तयारी करायची आहे. ही जुनी जरी पीडीएफ असली तरी लक्षात घ्या. आता या ठिकाणी बघा 2 चलातील रेषीय समीकरणे, पहिलं प्रकरण आहे गणित भाग 1चं ज्याच्यावर 12 मार्काचे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला विचारले जातात. दुसरं प्रकरण वर्ग समीकरण, यावर सुद्धा 12 मार्काचे प्रश्न विचारले जातात. त्याच्यानंतर तिसरं, चौथं आणि पाचवं प्रकरण, तिसरं अंकगणिती श्रेणी 8 मार्क, चौथं अर्थनियोजन 8 मार्क, पाचवं संभाव्यता 8 मार्क आणि सहावं सांख्यिकी 12 मार्क. नीट पाहिलं तर दुसरा, तिसरा आणि सहावं प्रकरण, दुसरं, तिसरं, सहावं प्रकरण हे 3 प्रकरणं मिळूनच 12 त्रिक 36 मार्क आहेत मित्रांनो. त्यामुळे ही 3 प्रकरणं किती महत्वाची आहेत हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. या 3 प्रकरणांना अजिबात ऑप्शनला टाकू नका. ओके, आता मुद्दा आला, सगळ्यात इम्पॉर्टंट मुद्दा असा आहे की 4 मार्कांच्या प्रश्नांचा. गणित भाग 1 मध्ये 4 मार्काचे प्रश्न कुठल्या प्रकरणावरचे विचारले जाईल हे एकदम क्लिअर असतं. जसं की बघा प्रश्न क्रमांक सॉरी प्रकरण पहिलं, दुसरं, तिसरं आणि चौथं या 4 प्रकरणांवरच आतापर्यंत जवळपास 99% वेळा किंवा 90% वेळा आपण म्हणू शकतो की ह्या 4 प्रकरणांवरच 3 ते 4 मार्काचे प्रश्न विचारले गेलेले आहेत. त्यामुळे बोर्डाच्या परीक्षेला जो चौथा प्रश्न आहे ज्याच्यामध्ये 4-4 मार्काचे हॉट्स प्रश्न असतात तर त्याची तयारी करण्यासाठी ही 4 प्रकरणं अतिशय महत्वाची आहेत. ओके, आता आपण काय करू, गणित भाग 2 वरती चर्चा करूयात. गणित भाग 2 च्या कुठल्या प्रकरणावर किती मार्काचे प्रश्न विचारले जातात ते आपण बघू. गणित भाग 2 चा विचार केला तर बघा समरूपता पहिलं प्रकरण ज्यावर आपल्याला 10 मार्काचे प्रश्न विचारले जातात. दुसरं जे प्रकरण आहे पायथागोरसचं प्रकरण ज्याच्यामध्ये 2च सराव संच आहे, 7 मार्काचे प्रश्न विचारले जातात.
वर्तुळ जे आहे त्याच्यावरती 12 मार्काचे, सगळ्यात जास्त मार्कांचे प्रश्न विचारले जातात ते वर्तुळ या प्रकरणावरच. त्याच्यानंतर भौमितिक रचना 7 मार्काला आहे आपल्याला, निर्देशक भूमिती 7 मार्क, त्रिकोणमिती 7 मार्क आणि महत्वमापन आहे 10 मार्क. तुम्ही बघा महत्वमापन, वर्तुळ आणि समरूपता हे 3 प्रकरणं मिळून तुमच्याकडे 32 मार्क आहेत, त्याच्यामुळे 3 प्रकरणं खूप महत्वाचे आहेत. ओके, आता याच्यानंतर आणखी एक इम्पॉर्टंट गोष्ट मित्रांनो, आपल्याला प्रमेय विचारले जातात. प्रमेय या 3 प्रकरणांवरच प्रमेय आहेत पहिल्या, बाकी कुठं प्रमेय नाहीयेत. समरूपता, पायथागोरसचे प्रमेय आणि वर्तुळ या 3 प्रकरणावरच प्रमेय आहेत, त्याच्यामुळे ही 3 प्रकरणं खूप महत्वाची आहेत. ठीक आहे, तर अशा प्रकारे कुठल्या प्रकरणावर किती मार्काचे प्रश्न विचारले जातात हे तुम्हाला समजले. आता यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट मित्रांनो बघा, बोर्डाच्या परीक्षेत आपल्याला जर चांगले मार्क मिळवायचे असतील तर आपला सराव चांगला होणं गरजेचं आहे. त्याचबरोबर इम्पॉर्टंट प्रश्न, बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने जे इम्पॉर्टंट प्रश्न आहे त्याची तयारी करणं गरजेचं आहे. बघा त्यासाठी एक सांगतो तुम्हाला, आतापासून अभ्यासाला सुरुवात करा, तुम्हाला खूप फायद्याचं ठरू शकतं. आणि एक इम्पॉर्टंट गोष्ट बघा, बोर्डाच्या परीक्षेला काय होतं माहितीये का, प्रश्न कुठले येतात, कधी कधी पुस्तकातले पण येतात, पुस्तकामध्ये सोडून दिलेले पण असतात, सराव संचामधले पण असतात, संकीर्ण प्रश्न संग्रहामधले सुद्धा असतात आणि कधी कधी बाहेरचे प्रश्न पण असतात. मग या सगळ्यांची तयारी नेमकी कशी करायची, तर काळजी करू नका, तुमच्यासाठी आपण आपला एक ऍप चालू केलेला आहे. त्या ऍपवरती एक कोर्स बनवला आहे. त्या कोर्समध्ये आपण काय केलंय की गणित भाग 1 आणि 2च्या प्रत्येक प्रकरणावर 3 ते 4 व्हिडिओ आहेत. त्या व्हिडिओमध्ये काय आहे, पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला असं दिसेल की सगळी महत्वाचे गुणधर्म किंवा कन्सेप्ट आणि सूत्र असतील त्या प्रकरणावरची. त्याच्यानंतर त्या प्रकरणावर आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला विचारले गेलेले जे काही महत्वाचे प्रश्न आहेत त्यावर चर्चा केलेली आहे. त्यामुळं तुम्हाला तो जो कोर्स आहे जर तुम्ही परचेस केला आपल्या ऍपवरती कोर्स आहे तर त्याचा फायदा तुम्हाला कुठे होईल, त्याचा फायदा तुमच्या चाचणी परीक्षेला पण होईल, त्याचा फायदा तुमच्या सहामाही परीक्षेला सुद्धा होईल आणि त्याचा फायदा तुमच्या बोर्डाच्या परीक्षेला, पूर्व परीक्षेला सुद्धा होऊ शकतो. त्याच्यामुळे तो कोर्स खूप महत्वाचा आहे. आणि त्याचबरोबर आपल्या ऍपवरती आपण दर रविवारी लाईव्ह येत असतो आणि लाईव्ह येऊन आपण वेगवेगळ्या प्रकरणावर डिटेल्समध्ये चर्चा करत असतो. आणि हा जो कोर्स आहे फक्त 49 रुपये प्रति महिना तुम्हाला आहे. 49 रुपयात मित्रांनो काही मिळत नाही, परंतु ह्या इम्पॉर्टंट गणितांचा कोर्स मिळेल. 49 रुपये प्रत्येक महिन्याला तुम्हाला 4 लाईव्ह लेक्चर्स असतील आणि हा कोर्स तुम्हाला जो आहे त्याच्यावरच्या व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. त्याच्यामुळे हा कोर्स परचेस करा. हा कोर्स तुम्हाला आपल्या ऍपवरती पाहायला मिळेल. ऍपचं नाव आहे Creative Math Marathi. हे ऍप तुम्हाला प्ले स्टोअरवरती मिळेल. जे आपल्या युट्यूब चॅनलचं नाव आहे तेच आपल्या ऍपचं नाव आहे. तर तुम्ही प्ले स्टोअरवरती जाऊन तो ऍप डाउनलोड करा आणि हा जो कोर्स आहे परचेस करा, तुम्हाला खूप फायदा होईल. ठीक आहे मित्रांनो, आत्ताच्या या चर्चेमध्ये आपण इथेच थांबूयात. नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला, आत्ताच चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. ठीक आहे मित्रांनो, सध्याच्या चर्चेत इथेच थांबूयात. बाय सर्वांना, धन्यवाद.